Nav Kesari न्यूज मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, सत्य मांडणे हा जर गुन्हा तर करू आम्ही पुन्हा पुन्हा या सिद्धांतावर ठाम आहे आणि म्हणून आम्ही ठाण्यातल्या प्रभाग क्रमांक एक या ठिकाणी असणाऱ्या ज्या ठिकाणी आपण बघतो ही परिस्थिती जर आपण पाहिली तर बामनोली पाडा जिथं पानखाडा रोड आहे त्या पानखाडा रोडवर आहे. माझ्या पाठीमागे जर आपण बघाल ही लोकांची गर्दी अथांग जनसागर आहे, तो या ठिकाणी का जोडलेला आहे तर लोकांच्या भावनेचा बांध का फुटलेला आहे. आणि ज्या ठिकाणी मी उभा आहे मित्रांनो, मी तुम्हाला जो दाखवतोय हा रस्ता आहे, रस्ता ज्या ठिकाणी जवळजवळ ज्यांच्या मतदानाच्या जोरावरती हे लोकप्रतिनिधी संविधानाने प्रत्येकांना मतदानाचा अधिकार दिलेला असताना सुद्धा अनेक सुखसुविधापासून ही लोक नरक आणि मरण यातना भोगतायत. त्या अनुषंगाने प्रभाग क्रमांक एक मध्ये मी आलोय, मी तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून दाखवतोय हा रस्ता आहे. कोण म्हणू शकेल का की हा रस्ता आहे, हा ठाणे महानगरपालिकेचा रस्ता आहे. मित्रांनो, एकीकडे माझ्या पाठीमागे बघाल, लाईव्हच्या माध्यमातून बघाल की एकीकडे जर रस्ता सिमेंटचा रस्ता आहे आणि दुसरीकडे मात्र नरक आणि मरण यातना जर भोगाव्या लागत असतील तर वास्तवतेचं भयान रूप आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमच्या नवकेसरीचा प्रयत्न. मित्रांनो, हे जे बघाल आपणाला जे बघाय जे भयान वस्तुस्थिती बघायला मिळते ह्या नाल्यातून अक्षरशः इथल्या लोकांना जो पानखंडा रोड आहे आपणाला बामनोली पाडा इथल्या आपणाला लोकांना ओवळ्यामध्ये असणारा या ठिकाणी लोक नरक आणि मरण यातना भोगताय. साहेब, आपण इथे राहता, कसं राहता कसं?
सर्वप्रथम मी Nav Kesari न्यूज ह्यांचं धन्यवाद करतो का मागे पंधरा ते वीस वर्ष आम्ही इथे राहतोय, आमची पूर्ण मंडळी इथे राहते, पण अजून आमच्या मूलभूत गरजा पूर्ण झालेल्या नाहीत आणि Nav Kesari न्यूजच्या मार्फत हे आज लोकांपर्यंत जात आहे, म्हणून आम्ही सर्व इथल्या रहिवाशांतर्फे आम्ही त्यांचा धन्यवाद बोलतो. त्यानंतर मला हे सांगायचंय, जवळपास पंधरा ते वीस वर्ष झाली आमची लोक इथे राहत आहेत, पण आजपर्यंत खेदाने असं सांगायला लागतंय का आजपर्यंत आमच्या ज्या मूलभूत गरजा आहेत, आम्हाला ना व्यवस्थित गटारा आहेत, ना आमची इथे रोड वगैरे बनलेले आहेत, आम्हाला पाण्याची देखील व्यवस्था नाहीये. आम्ही पाण्यासाठी फक्त आणि फक्त बोरिंगच्या लोकांनी बोरिंग मारलेले एक दुसऱ्याच्या पाणी मागून आम्ही इथे जीवन जगतोय, अशा प्रकारचं आमची इथे परिस्थिती आहे. आमच्या इथे लाईटची व्यवस्था नाहीये, एका वायरवर जवळजवळ दहा ते वीस लोकांचे घरं चालतात. उन्हाळ्यामध्ये तर अशी परिस्थिती होते का फॅन फक्त नावाला फिरत असतो पण वारा काय देत नाही, अशा प्रकारची परिस्थिती आमच्यावर आहे. मला खेदाने असं सांगायला लागतंय का आज स्वच्छ ठाणे सुंदर ठाणे असा मोठा प्रकल्प इथे जो घडत आहे त्यापैकी घोडबंदर रोड हा मोठा पाक आहे. घोडबंदर रोड संपूर्ण मेट्रो झाला, मेन रोड झाला, सगळ्या गोष्टींचं इथे सुशोभीकरण झालेलं आहे. पण आमच्या मूलभूत गरजांचं काय? आज आम्ही आमच्या मूलभूत गरजांपासून वंचित आहोत. आम्ही या गटाराच्या पाण्यातून ये जा करतो, आमची पोरं या गटाराच्या पाण्यातून ये जा करतात आणि शाळेत जातात. आज इथे रोडवरनं पाणी वाहत आहे बाराही महिने.
बंधू हाकेच्या अंतरावरती पावलावरती सिमेंटचे रस्ते, मग इथं का होत?
हे पण कुठेतरी कारस्थानी आमच्या बरोबर घडताना दिसतं. आम्ही एखाद्या अधिकाऱ्यापर्यंत गेलो किंवा एखाद्या अधिकाऱ्यानं आमची याचना सांगितली, त्या या-, या-, त्यांच्याकडून आम्हाला सांगण्यात येतं हे इलिगल बांधकाम केलेलं आहे, आम्ही तरी काय करणार? साहेब, आम्ही पण विनंती करतो, आमच्या मोठमोठ्या बंगल्यांमध्ये किंवा मोठमोठ्या फ्लॅटमध्ये राहण्याची आमची अवकात नाहीये. आम्ही काय करणार? आमच्या छोट्या मोठ्या घरांमध्येच आम्ही राहणार.
नाही नाही एखादा जर अधिकारी बोलत असेल की इनलिगल आहे, अख्खं ठाणे इनलिगल आहे, मग ह्या लोकांना, इथल्या लोकप्रतिनिधींना, इथल्या लोकांना तुमचं मतदान चालतंय, लोकशाहीनं तुम्हाला दिलेला अधिकार आहे मतदानाचा, तरी देखील मात्र तुम्हाला इथल्या सुखसुविधा पुरवणं त्यांचं काम आहे. मग त्याकडे अधिकाऱ्यांचं काय मत आहे?
अधिकारी सांगताना हे मात्र विसरून जातात का याच एरियातून जवळपास तीनशे ते साडेतीनशे घरं आहेत. प्रत्येक घराला तुम्हीच लोकांनी इथे कर लावलेला आहे, टॅक्स लावलेला आहे. त्या टॅक्सच्या माध्यमातून तुम्ही घराचा टॅक्स घेताय, रोड नियोजन नियोजनाचा टॅक्स घेताय, शिक्षण कर घेताय. प्रत्येक गोष्टीचा आमच्याकडनं कर तुम्हाला चालतो, पण आमचे राहिलेली घरं अनधिकृत सांगून तुम्ही इथून वेगळे होऊन जाता. असं न करता आम्ही कोणी मोठी इथे मागण्या करत नाही आहोत का आम्हाला खूप काही करून द्या, ऍटलिस्ट आम्हाला जगण्यापुरती मूलभूत गरजा तरी आमच्या पूर्ण झाल्या पाहिजे. रोड, रस्ते, पाणी, लाईट ह्या सगळ्या गोष्टी आमच्या मूलभूत गरजा आहेत, त्या तरी आम्हाला पूर्ण झालेल्या पाहिजे. इथं शाळेतले मुलं जेव्हा तयार होऊन जातात, आम्हाला ही भीती वाटते आपला मुलगा या रस्त्यात, या खड्ड्यात, या गटारामध्ये न पडता जसा बसा शाळेत पोचलाय का नाही पोचलाय ही आम्हाला शाश्वती नसते. अशा प्रकारच्या परिस्थितीमधून आम्ही इथून वावरतोय. अत्यंत खेदाची ही गोष्ट आहे आमच्यासाठी.
खऱ्या अर्थाने एकीकडे आपण बघू शकतो ठाणे महानगरपालिकेच्या अंतर्गतमध्ये येऊन सुद्धा ठाणे महानगरपालिकेतले अधिकारी झोपलेत का? जर ठाणे महानगरपालिकेतले अधिकारी सांगत असतील की अनधिकृत आहेत, पण ज्यावेळी अनधिकृत ज्यावेळी एक वीट टाकली त्यावेळी सर्व अधिकारी झोपले होते का? आणि म्हणून इथल्या लोकांना, रहिवाशांना जसं आपण तुम्हाला सांगितलं मूलभूत सुविधा, पाणी आणि त्याचबरोबर लाईट देणं गरजेचं आहे, पण मात्र या सर्व सुविधापासून ही लोक वंचित आहे. आपण बघाल अनेक लोक इथं नरक आणि मरण यातना भोगतायत. माझ्या इथं दुसऱ्या ताई, ताई सुद्धा रस्त्याच्या बाजूला आहेत. ताई, काय वाटतं ह्या सगळ्या घटना घडताना काय वाटतं?
काय वाटणार आम्हाला, एवढं एकदम याच्यात राहतो ना आम्ही, रस्ता नाही, पाणी नाही, लाईट नाही, काय नाही. मुलांना जायचं यायचं, आम्ही मुलं गेल्यानंतर आम्हाला पण तीच भीती. आज भाऊंनी पण तेच सांगितलं का बरोबर पोचल्यात का नाही पोचलात, एवढंच माझं.
तर काय वाटतंय की हे सगळं आता असताना आपल्याला ह्या सगळ्या ह्याच्यातून गटाराच्या पाण्यातून करावं लागतो, आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आहे.
हो, तेच आम्ही किती वेळा आम्ही किती जणांच्या जवळ सांगितलं आमच्या अटी, बाबा आम्हाला पा- प्यायचं पाणी, लाईट.
पुढच्या वेळी मतदान होणार आहे की नाही?
होणार ना, होणार. पण आता सगळ्यांचा एक बेत झालेला आहे, आमचा एकी झालेली आहे. मतदानच्या टायमाला ते आम्ही काय करायचं ते करू.
याचा अर्थ आपण बघू शकतो या ठिकाणी माझ्या आपण मी तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून दाखवतोय.
आपण बघू शकतो या ठिकाणी मोठ्या संख्येने आपल्याला महिला वर्ग सुद्धा बघायला मिळतोय. खऱ्या अर्थाने वास्तवतेचं भयान रूप आहे ते मी तुमच्यापर्यंत दाखवतोय. दुसरी ताई माझ्याकडे जोडलेला आहे. ताई, वास्तवतेचं भयान रूप या ठिकाणी बघायला मिळतंय, काय वाटतंय तुला?
इथे जवळजवळ साडेतीनशे चारशे घरं आहेत. जर आमच्या टॅक्स पावत्या तुम्ही टॅक्स घेता, मग आम्हाला मूलभूत गरजा ज्या आमच्या आहेत त्या तुम्ही का नाही देत? इथे रस्ता नाही, जवळजवळ पुढे जाणार तर तुम्ही गटाराचं पाणी सोडलेलं आहे, तिकडनं येणार जाणार कसं? आमचा शॉर्टकट जो रस्ता होता तो सुद्धा लोकांनी आम्हाला बंद केलाय.
कुठे रस्ता होता?
मागच्या बाजूलाच रस्ता होता आम्हाला, तिकडनं मेन रोड लागत होता.
असा रस्ता बंद करण्याचा अधिकार कुणाला?
कोणालाच नाही. जवळजवळ मी दोन तीन जण माणसं जे आहेत जे पंधरा वीस वर्षापासून राहतात त्यांना सुद्धा विचारलं मी की आमचं ज्यांचा जन्मच इथं झालाय ते सुद्धा सांगतात की इथं आम्ही शेती करत होतो तर पायवाट तिकडनंच होती आम्हाला, तर आम्हाला आता तिकडनं रस्ता सुद्धा बंद केलाय. आणि जे इकडचे मोठे लोक आहेत ते जे तिथे येऊन बसतात, तर आम्ही तिथं काय करू नाही शकत. जर आमची झोपडपट्टी आहे ही, तर आम्ही झोपडपट्टीमध्ये पण खुश आहोत, पण आम्हाला ज्या आमच्या गरजा आहेत त्या आम्हाला पाणी नाहीये इथे. इथे तुम्ही पुढे जाऊन जर बघणार तर गल्ली गल्लीमध्ये कॉन्क्रीटचा रस्ता आहे. आम्ही इथे भरण्या टाकून टाकून रस्ता बनवतोय, आम्हाला रस्ता सुद्धा नाहीये इथे.
आज इथली परिस्थिती वास्तवतेचं भयान जे रूप आहे ते आपल्याला बघायला मिळतोय. खऱ्या अर्थाने इकडे आपण बघू शकतो लोकांचा प्रश्न, आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आहे. हे लोक आपल्याला बिल्डिंग मागत नाहीत ना कुठला ऐश्वर्य मागत नाहीत, पण आम्हाला जो पाय वाट आहेत आणि त्याबरोबर जर बाजूला अंतरावर जर पाणी मिळतंय तर आम्हाला का पाणी मिळत नाही? ताई माझ्याशी जोडलेलं आहे. ताई, काय हे ह्याच्यामध्ये येत असताना तुझ्याही डोळ्यात पाणी आहे, तुला काय वाटतं हे सगळं बघून काय सांगतात?
मी भोगलेला आहे. मी स्वतः गाडी काढताना पडलेली आहे. माझी लहान लहान मुलं शाळेत जातात, हीच भीती वाटते मला पण. व्यवस्थित जातील नाही जातील, भले ती समजतं त्यांना सगळं समजतं, पण आज मी पडू शकते तर ते नाही पडू शकत. गरोदर महिला आहेत, जाताना रस्ता नाहीये इथे, कशा जाणार त्या? आजारी माणसं आहेत, घरापर्यंत रिक्षा येत नाही. ह्या रस्त्याला बघून रिक्षा यायला तयार नाहीये. आम्ही त्या साईडला जाणार नाही.
वेदना होतात ताई, कधी कधी वेदना होतात की आपण मतदान करून सुद्धा लोकशाहीनं आपल्याला अधिकार दिलेला आहे,
अधिकार दिलेला नाही आम्हाला, काहीच नाही. लाईट नाही, प्यायचं पाणी नाही. आम्ही विकत पाणी घेतो आणि पितो प्यायचं पाणी. काय करणार आम्ही? कोणाजवळ जाणार आम्ही?
पण ठाणे शहर तळ्याचं शहर, ठाणे शहर संस्कृत शहर म्हटलं, त्या ठाणे शहरामध्ये जर पाण्यासाठी तुम्हाला वनवंती करावी लागत असेल.
हा आमचा दोष नाहीये, जे अधिकारी आहेत त्यांचा दोष आहे ना.
मित्रांनो, वास्तवतेचं भयान रूप आहे ते आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. मित्रांनो, एकीकडे राज्य प्रांत विकसित होत आहेत, भले भले मोठे प्रोजेक्ट येत आहेत, मेट्रो धावते, पण मात्र इथं राहणाऱ्या लोकांना एक वेळाचं पाणी मिळत नाही आणि ह्याच संपूर्ण पाण्यातनं मात्र आपल्याला आरोग्यांचा प्रश्न ऐरून असताना मात्र जावं लागतंय. हे वास्तवतेचं भयान रूप आहे. आपण बघू शकतो लहान निरागस आणि निष्पाप मुलं सुद्धा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत, ज्येष्ठ नागरिक बघायला मिळत आहेत आणि लोकांच्या मनातला भाव. त्याचबरोबर आपण बघा बघताय शाळेतले विद्यार्थी आहेत, विद्यार्थी आहेत, तरुण आहे. दीदी, तुला काय त्रास होतो हे सगळं जाताना? याच्यात काय होतं तुला जाताना, काय त्रास होतो?
आपण बघू शकतो लहान मुलं सुद्धा घेतून आपणाला जाताना त्यांना सुद्धा या सगळ्या गोष्टीचा त्रास होतोय. दीदी, काय वाटतंय आपली मुलं ज्यावेळी शाळेत जातात?
हाँ, मैं स्कूल की एक टीचर हूँ। मैं सुबह पाँच बजे उठती हूँ और यहाँ से जाने के लिए मुझे कितना दिक्कत होता है, मैं आपको बता भी नहीं सकती हूँ। और छह बजे मैं निकलती, मैं बच्चे को लेके आई, यहाँ पे दो बार गिर गई और उसके बाद वैसे ही साड़ी में भीगी हुई गई स्कूल में और फिर रिटर्न आई हूँ। और बच्चों को स्कूल में आने जाने का तकलीफ है, ना तो बाथरूम जाने का गटर का इतना प्रॉब्लम है, ना ही पा- यहाँ पे लाइट बरोबर आती है। हम लोग को बहुत दिक्कत है। अगर आपसे हो सके तो हम लोग को ये सुविधा दिलाने की कृपा करें आप।
मित्रांनो, खऱ्या अर्थानं वास्तवतेचं भयान रूप बघत असताना प्रत्येकांच्या डोळ्यात पाणी तरंगणारा हा क्षण आहे. अरे आपण इथं जगताना मात्र तुम्ही आपण आपण ऐशारामात जगतो, पण मात्र एका पाण्याच्या थेंबासाठी जर ठाणे शहरामध्ये आणि जर लाईटीसाठी जर ह्या लोकांना वनवंती जर भटकावती करावी लागत असेल, हे काही अब्जो करोड रुपयाचे फ्लॅट मागत नाहीत ना घरं मागत नाहीत, पण मात्र आमच्या ज्या आहेत त्या चाळ्या, आमच्या आहेत त्या रूम, पण मात्र आम्हाला पिण्यासाठी पाण्याची गरज आहे आणि मूलभूत सुविधांची गरज आहे. पण मात्र अशा ह्याच्यातून जात असताना मात्र वास्तवतेचं बाहेर माझ्याकडे ताई जोडलेले आहेत. दीदी, काय वाटतं ह्या सगळ्या गोष्टीबद्दल?
पहिले तर मी Nav Kesariचा धन्यवाद करते आमच्यापर्यंत पोचल्याबद्दल. आम्हाला आम्ही इथे पंधरा वीस वर्षापासून राहतोय, पण एवढी इथे परिस्थिती भयान आहे. डोंगरावरून पूर्ण पाणी येतं, त्या पाण्यामधून गाड्या स्लिप होतात, आजारी पडतात माणसं. त्या माणसांना आम्ही बरोबर हॉस्पिटलमध्ये नेऊ शकत नाही. रात्रीच्या वेळेला पण खूप प्रॉब्लेम होतात आणि आम्हाला हा एकच मार्ग आहे, पर्यायी मार्ग जो होता तो पण बंद केला.
तो बंद करण्याचं कारण काय मला अजूनही समजत नाही.
ते कारण आम्हाला माहिती नाही, पण त्यांनी बस ते बंद केला. ते बंद केल्यापासून आमची मुलं कामावर जातात सकाळी, ती रात्री उशिरापर्यंत.
ज्याने बंद केलंय त्याच्या नाव तो सातबारा आहे का?
अ, ते आम्ही चेक नाही केलं, कारण इथे दोन तीन वेळा आमची मुलं पडली कामावर जाताना, त्याचा हात फ्रॅक्चर झाला, त्याचा पाय सरपटला. आणि हा रस्ता आम्हाला किती दिवसापासून धान्य सुद्धा बरोबर येत नाही, कारण रिक्षावाले आतपर्यंत यायला मागत नाही. आजारी असलेला माणूस आम्हाला त्यांना विनवण्या करायला लागतो की बाबा तू आमच्याकडून दोनशे रुपये घे, आम्हाला पहिले नेऊन रोडच्या त्या पलीकडे ने. कारण आता मेट्रो आली, सगळीकडे सगळ्या सुविधा होत आहेत, पण आमच्याकडे कोणीच बघत नाही.
मित्रांनो, हाक्याच्या अंतरावर मेट्रो धावते, नवीन नवीन सुविधा येत आहेत, पण मात्र जवळ हाकेच्या अंतरावर असणाऱ्या सर्व सुविधा मिळत असतील तर मात्र काही गोष्टीपासून इथली सर्व लोक वंचित आहेत. आज खऱ्या अर्थानं एकीकडे आपण समाजमनाचा गळ डळत चाललाय, माणसातला माणूस डळत चाललाय, पण ज्यावेळी एखादी व्यक्ती, एखादा माणूस ज्यावेळी काम करतो त्यावेळी त्याच्या पाठीमागं उभी राहणारी माणसं, पण ती माणसं सुद्धा आज जिवंत ठेवणं गरजेचं आहे. पण आज इथं आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आहे आणि अशा वेळेला माझ्याबरोबर सुनील मिश्रा, माझ्याबरोबर एक समाजसेवक म्हणून सुनील मिश्रा नेहमी एक सातत्यानं आवाज उठवत आहे. सुनीलजी, ह्या लोकांचं प्रशासनाला, लोकांना, लोकप्रतिनिधींना मत चालतंय, पण मात्र काही वेळापूर्वी एका अधिकाऱ्याला फोन केला, त्या अधिकाऱ्याने सांगितलं हे अनधिकृत आहे.
साहेब, तुमचं खूप धन्यवाद. जेव्हा मला या नागरिका लोकांनी क- तक्रार दिली या रस्त्यामध्ये, मी जेव्हा आतमध्ये आलो, मला ॲक्च्युली बघायला इच्छा नव्हती त्याची की हे कसं पण याचा, पण लोकांच्या जेव्हा मी समस्या बघितलं, एवढं भयंकर समस्या आहे साहेब एवढं. आणि हे स्मार्ट सिटी जे ठाणे म्हणून जेव्हा आपण स्मार्ट सिटी बोलतो, हे पंधरा वर्षापूर्वी मी गावखेड्या साईड असं बघायचा की पहिले असं पूर्वी रस्ता असं व्हायचा. आज खरोखर असं भयंकर जे रूप इथलं रस्त्याचं आहे, तुम्ही बघू शकता साहेब, एवढं पाणी होतं आणि हे जे पाणी जे आहे गटरचं पाणी आहे, लहान लहान मुलं शाळेत जातात, किती त्रास आहे इथं. हॉस्पिटलच्या सुविधा म्हणजे ते गाडी सुद्धा ॲम्ब्युलन्स येऊ शकत नाही. म्हणजे नागरिकाला एवढं प्रचंड नाहक त्रास आहे साहेब. हे प्रशासन याच्याकडे लक्ष का देत नाही? आणि एवढं खूप त्रास म्हणजे प्रच- हे इथला नागरिक लोक राहतात कसं? यांची जवळपास दोनशे तीनशे घर आहे, लोक टॅक्स भरतात, हे टॅक्सचे पैसे जातात कुठे? सरकार लक्ष, महानगरपालिका लक्ष का देत नाही?
खऱ्या अर्थानं हा प्रश्न उभा राहतो. आंधळ दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी अवस्था आहे ते प्रभाग क्रमांक एक मध्ये बघायला मिळतंय. इथं प्रत्येकाला मतदान अधिकार आहे, प्रत्येकाला मतदान देतोय, पण गेल्या अनेक वर्षापासून मतदानाचा अधिकार कुणीही बजावलेला नाही, कारण प्रशासनाच्या ताब्यात आहे. पण येणाऱ्या जर इलेक्शनच्या काळामध्ये जर आपण या लोकांचं दुःख आपणाला जर कळालं तरच आपणाला या परिसरामध्ये यायचं आहे, अन्यथा यायचा अधिकार आपणाला नाहीये. काका, काय वाटतंय येणाऱ्या काळामध्ये आपली काय हक्क असणार आहे?
येणाऱ्या काळामध्ये आमच्या इथे रस्त्यामुळे घंटागाडी सुद्धा येऊ शकत नाही. आता इथे आमच्या रोडवर मेट्रो आले, पण आम्हाला असं वाटतं की कधी कधी त्या मेट्रोमध्ये बसायसाठी आमच्या कुठल्या आई किंवा मावशांना हॉस्पिटलमध्ये स्टेशनवर घेऊन जावं लागेल, अशी या रस्त्यांमुळे बिकट परिस्थिती आमच्यामध्ये उद्भवली. आता मला सांगा, मेट्रोचा फायदा आम्हाला कुठे? पण आम्हाला निदान आमचा रस्ता तरी द्या. पाणी नाहीये इथे, वीज नाहीये, लाईट नाहीये. मला सांगा, इथे आम्ही आता आमचे मतदार आहोत, आम्ही मतदान करायचे, पण आमच्या इथे लोकप्रतिनिधीच येत नाहीयेत, प्रशासनच येत नाहीये. काय तर बोलता इनलिगल बांधकाम आहेत. अरे पुरा महाराष्ट्र इनलिगल आहे अर्धा. महाराष्ट्रातली एकही झोपडपट्टी दाखवा की ते लिगल झालेली आहेत, लिगल आहेत सगळ्या होत. म्हणजे आम्ही फक्त जे आमची साडेतीनशे घरं हीच इनलिगल आहेत आणि याच्याकडे ठाणे महानगरपालिकेत आमच्याकडे बघू नये असा काय कायदा आहे काय? मला तुम्ही सांगा. आज इथे आमच्या बाईक, आमच्या आया आहेत, त्यांना चालता येत नाहीये, त्यांना आम्हाला उचलून घेऊन जावं लागतं. कसे घेऊन जाणार? इथे ना अँब्युलन्स आहेत, ना रिक्षा आहेत, ना टॅक्सी आहेत. बाईकवाले सुद्धा चार चार वेळा घरासमोर ह्या पाण्यामुळे पडतात.
आता मतदान जवळ आलंय,
आता इथे मतदान आलेलं आहे. आता कोणता प्रतिनिधी आम्हाला, आम्ही मतदान करणार नाही. जर आमच्या ह्या मूलभूत गरजा आम्हाला प्रशासनाने दिल्या नाहीत तर आम्ही मतदान करणार नाही.
आपण बघू शकतो ज्यावेळी लोकांच्या भावनेचा बांध फुटतो आणि त्यावेळी मात्र लोकांच्या भावनेचा उद्रेक आपल्याला बघायला मिळतोय आणि तीच वस्तुस्थिती, तीच परिस्थिती आपल्याला बघायला मिळतोय. ठाणे महानगरपालिका आपणाला एकीकडे आपण बघू शकतो स्मार्ट सिटीचा घाट घालते, पण त्याच ठाण्यामध्ये अजूनही लोक पाण्यापासून वंचित आहेत, रस्त्यापासून वंचित आहेत आणि अजूनही त्या गटारगंगेतून जात आहेत. हे वास्तवतेचं भयान रूप जरी बघायला मिळत असेल तर येणाऱ्या काळामध्ये काय वाटतंय आपल्याला ह्यावर काय सगळं?
साहेब, Nav Kesariच्या माध्यमातून ह्या जगा परिस्थिती आपण इथे मांडतायत, लोकांपर्यंत प्रशासनातर्फे किंवा जे पॉलिटिकल लीडर्स आहेत त्यांच्यापर्यंत ह्या जगा परिस्थिती आपण इथे मांडतोय. आमचा राग द्वेष कुणावरही नाही. कोणीही एक व्यक्ती किंवा कुठलाही पॉलिटिकल लीडर या सगळ्या परिस्थितीसाठी जबाबदार आहे असं आम्ही बोलत नाहीये. आमची व्यथा आम्ही मांडतोय का कुठेतरी एवढं चांगलं ठाणं, सुंदर ठाणं आहे आणि त्याच ठाण्यामध्ये बामनाली पाडा ही एक अशी परिस्थिती आहे, ही एक अशी वस्ती आहे जिथे आम्हाला आमची मूलभूत गरजा भेटत नाहीये. आम्ही कुठल्याही अधिकाऱ्याला इथे दोषी धरत नाही आहोत. आजपर्यंत जे झालं ते झालं. निदान आम्ही विनंती करतो, निदान आजपासून तरी अधिकाऱ्यांनी, ठाणे महानगरपालिकेने या बामनाली पाड्याकडे लक्ष द्यावं. पॉलिटिकल लीडर्स आहेत, जे पण आमचे नेते मंडळी आहेत, राजकीय नेते आहेत, तुम्ही या, या ठिकाणी या. तीनशे चारशे आमची घरं आहेत, आम्हाला पण इच्छा आहे आम्ही मतदान करावं आणि आमचा प्रतिनिधी निवडावं. पण हीच जर परिस्थिती असेल येणाऱ्या काळामध्ये तर आम्ही ठामपणे असं सांगतो, येणाऱ्या कुठल्याही इलेक्शनमध्ये, कुठल्याही निवडणुकीमध्ये आमच्या बामनाली पाड्याचा किंवा तिथल्या लोकांचा कुठलाही सहभाग नसेल.
खऱ्या अर्थाने वास्तवतेचं भयान रूप आहे ते आपल्याला बामणाली पाड्यामध्ये बघायला मिळतंय. पण मात्र प्रशासनातले अधिकारी आणि महानगरपालिकेतले जे अधिकारी आहेत, अधिकारी वर्ग आपणाला माहीत असताना सुद्धा आपण दुर्लक्षितपणा करणं, कारण इथला प्रत्येक माणसाला जगण्याचा तेवढाच अधिकार आहे, बोलण्याचा अधिकार आहे, पण त्याबरोबर मतदानाचाही अधिकार आहे. पण आपलं मत लोकांच्या पदरात घालून जर आपल्यावरती असे प्रसंग येत असतील तर इथल्या बामणाली पाड्यातल्या लोकांच्या मनातल्या भावना आणि वेदना आता तरी प्रशासनाला कळतील का, हा सर्वसामान्यांचा प्रश्न उभा राहतो. कॅमेरामॅन चेतन मुरडे समी, रिपोर्टर सागर पाटील, बामनोली पाडा, प्रभाग क्रमांक एक, ठाणे. ओळा.